नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे प्राजक्ता voice या चॅनलवर. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूयात. या या मंडळी बसा. अहो पाणी आणा जरा, पाहुणे आलेत बाहेर. भाऊंनी ओसरीतून वर्दी दिली तशी सुशीला लगबगीने बाहेर आली आणि ओसरीत आलेल्या पाहुण्यांना बघून तितक्याच लगबगीने परत आत गेली. आतल्या खोलीच्या दाराशी हळूच जाऊन कुजबुजत्या स्वरात तिने नलूला विचारलं, निलेश्वरी पाहुणे आलेत बाहेर, भाऊ हाका मारतायत, येताना? सुशे, मी तुला आणि भाऊंना एकदा सांगितलंय मला लग्न करायचं नाही, मी आवरणार नाही आणि बाहेर तर मुळीच येणार नाही. करारी आवाजात आतून नलूने उत्तर दिलं. पाठोपाठ खाडकन कडी घातल्याचा आवाज आला आणि सुशीला मटकन खालीच बसली. तेवढ्यात भाऊ ओसरीतून पुन्हा विचारते झाले, पाणी आणताय ना? सुशीला परत लगबगीनं उठली आणि बाहेर पाण्याचा तांब्या भांड ठेवून आली. खाली वाकताना तिने अतिशय आजिजीनं भाऊंना आत यायला खुणावलं. थोड्याशा नाखुशीने ते आत आले. हं, भेदरलेल्या चेहऱ्याने तिने नलूच्या बंद खोलीकडे बोट दाखवलं. ते पाहून भाऊ काय समजायचं ते समजले. चढलेल्या पाऱ्याने ते दारापाशी गेले आणि दबक्या आवाजात ओरडले, निलेश्वरी पटकन आवरून बाहेर या, मी परत सांगायला येणार नाही. आणि तरातरा बाहेर बैठकीत जाऊन बसले. तरीही आतमधून काहीच हालचाल जाणवली नाही. नलूची वाट बघून अर्धा तास इकडच्या तिकडच्या गप्पा मारून झाल्या. पाहुण्यांची चुळबुळ सुरू झाली. मग मात्र भाऊंनी सरळ सांगून टाकले की मुलगी लग्नाला तयार नाही म्हणून बाहेर येत नाहीये. हे सांगताना ते अतिशय शरमून गेले, पण त्यांच्यापुढे पर्याय नव्हता. खोटं बोलणं त्यांच्या स्वभावात नव्हतं. पाहुणे काही म्हणाले नाहीत, अवाक झाले. मात्र गावात भाऊंचा दरारा इतका होता की कोणी काही बोललं नाही. पाहुणे जाईपर्यंत ते कसे बसे बसले. मग मात्र त्यांना राग अनावर झाला. अशा वेळी त्यांचे गर्द मातकडू डोळे लाल भडक होत आणि आणखीन क्रूर दिसत. त्या डोळ्यांना भिवूनच आजवर सुशीला मान खाली घालून जगत आली होती. पाहुणे गेले आणि हिरवागार वळीचा फोफ हातात घेऊन भाऊ जोरात ओरडले, निलेश्वरी दार उघडा. त्या आवाजाने अख्खा बंगला दणाणला. नलूच्या पाठची दोन लहान भावंड घाबरून बाहेर पळाली आणि सुशीला ती तर त्या मुलांपेक्षा जास्त भेदरून स्वतःच्याच मांडीत तोंड खुपसून बसली. कितीतरी वेळ माराचे आणि नलूच्या किंचाळ्याचे स्वर बंगल्यात घुमत राहिले. रात्री कधीतरी सर्व शांत झालं. टन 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 शाळेची घंटा वाजली आणि सगळ्या मुली किलबिल करत आपापल्या वर्गाबाहेर पडल्या. आता तरी सांग, डोळ्याजवळ हा काळा निळा वळ कसला आहे? बाहेर पडता पडता मितालीनं विचारलं. पाठीवर खूप आहेत असले वळ, काल रात्री भाऊंनी मारलं. हे सांगताना नलूच्या तपकिरी टपोऱ्या डोळ्यातले दोन अश्रू दप्तर दप्तरावर घरंगळले.
पण लागलीच तिने स्वतःला सावरलं. ठाकूरांच्या मुली रडत नसतात, ती निर्धारानं म्हणाली. मार खातात का ठाकूरांच्या मुली? मितूने रागानं विचारलं. यावर नली काहीच बोलली नाही. खाली मान घालून चालत राहिली. आहिरे! दोघींनी हाकेच्या दिशेनं वळून पाहिलं. लांबून सुलभा पळत येत होती. चल, तुला चैकू मॅडमनी बोलावलंय, ती धापा टाकत म्हणाली. मला का? नलू आठवायला लागली. आपण काही खोडी नाही ना केली कुणाची? माहिती नाही, मला सांगितलं त्यांनी की धावत जाऊन निलेश्वरी आहिरेला बोलावून आण. आणि सुधा पण होत्या तिच्या शेजारीच. माझ्याकडे खाऊ का गिळू अशा नजरेने बघत होत्या. परवा तू त्यांचा तास सोडून पाचवीच्या मुलींबरोबर कबड्डी खेळताना पाहिलं त्यांनी तुला. आता माहिती नाही बाबा काय शिक्षा करणार, सुलभा खांदे उडवत म्हणाली. काहीही मंच ठोकतेस का ग देशपांडे, खोटारडी कुठली. उगाच घाबरवू नको तिला. नलू तू जा, मी येऊ का तुझ्याबरोबर? नको, ठाकूरांच्या मुली भीत नसतात कधी. नली ताठ होऊन बेधडक निघाली आणि मितालीनं कपाळावर हात मारून घेतला. काय करायचं या ठाकूरांच्या मुलींचं? तरातरा पुढे निघालेल्या नलूच्या मागे न राहून मिताली गेलीच. पण टीचर्स रूममध्ये मात्र वेगळाच माहोल होता. टीचर्स नलूशी कौतुकाने बोलत होत्या. त्याचं असं झालं, नली खेळात खूप अग्रेसर होती. तशी शाळेतल्या प्रत्येक स्पर्धेत ती भाग घ्यायला पुढे असायची, पण खेळात ती अव्वल होती. सणसणीत उंची, बळकट बांधा आणि चपळपणा, आणि हे सर्व कमी की काय म्हणून परमेश्वरानं तिला अत्यंत कुशाग्र बुद्धी दिली होती. या सर्वांचा अतिशय कौशल्यानं उपयोग करून नली बहुतेक सगळ्या स्पर्धा जिंकत असे. म्हणूनच आता येत्या आंतरशालेय कबड्डी स्पर्धेमध्ये तिने कॅप्टन म्हणून आपल्या शाळेकरता टीम तयार करावी असं चैत्राली कुलकर्णी बाई उर्फ चैकू तिला सुचवत होत्या. आणि नलू ती मात्र नाही नाही म्हणत होती. अगं नले, एवढा मस्त चान्स आहे, सोडू नकोस. का नाही म्हणतेस तू? मला कळतच नाहीये काय वेडेपणा आहे हा. शाळा सुटल्यावर घरी जाताना मिताली खूपच कळवळून समजावून सांगायला लागली. तसं नली म्हणाली, जाऊ दे ना, चल आज कुठेतरी भटकायला जायचं. आज शाळा लवकर सुटणार होती हे भाऊंना माहिती नाही. मी काय विचारते आणि तू काय बोलतीयस, मिताली वैतागून म्हणाली. तेवढ्यात नलू पाठीवरची सॅक सांभाळत, ए ए आऊट आहे, चल चल, रडीचं डाव खेळायचं नाही, आणि इकडे बॉल, असं ओरडत पुढे पळाली. चार पाच लहान मुलं क्रिकेट खेळत होती. तिथे जाऊन दांडगाईनं ती त्यांच्यात खेळायला लागली. आता ही शाळेची बस येईपर्यंत हलणार नाही, मितालीला ठाऊक होतं. दहावीसारखं महत्त्वाचं वर्ष असताना पुणे सोडून नाशिकच्या शाळेत ॲडमिशन घ्यावी लागेल असं मितालीला स्वप्नात देखील वाटलं नव्हतं.
पण काही कारणांमुळे तिला ती घ्यावी लागली. आजीकडे राहण्याची सोय करून मितालीचे आई-बाबा पुण्याला निघून गेले. शाळेच्या पहिल्या दिवशी बससाठी उभी असताना तिला पहिल्यांदा नलू दिसली आणि दिसली तीच मुळी शाळेच्या गणवेशात मुलांबरोबर लगोऱ्या खेळताना. दणकट बांधा तरी प्रमाणबद्ध देखणं शरीर, नितळ गोरा गुलाबी रंग आणि कमालीचे सुंदर मोठे तपकिरी डोळे. हसली की तिचे मोत्यासारखे एकसारखे ओळीने बसवल्यासारखे दिसणारे दात मधूनच चमकत. मितालीला गंमत वाटून ती त्यांचा खेळ बघत राहिली. तेवढ्यात शाळेची बस आली आणि मुलं नलूच्या नावाने ओरडत असताना नलू पळत बसमध्ये चढली. तिच्या मागे मितालीही चढली. नंतर एकमेकींशेजारी बसून गप्पा मारताना त्या दोघी जिवलग मैत्रिणी कधी झाल्या कळलंही नाही. हळूहळू मितालीला नलूच्या घरातल्या कडक वातावरणाबद्दल माहिती झालं. नलूचे वडील जुन्या रूढी परंपरांना चिकटून होते. ठाकूर घराण्याचा अभिमान जो बऱ्याचदा नलूच्या बोलण्यातूनही डोकावत असे, त्यांनाही त्या अभिमानाने नको इतकं पछाडलं होतं. शिवाय मुलीला जास्त शिकवायचं नाही, लवकर लग्न करून द्यायचं या अंधश्रद्धाही तोंडी लावायला होत्याच. पण नलू पडली बंडखोर स्वभावाची. ती हे व्यसन जितकं जमेल तितकं झिडकारून टाकायची आणि मग मार हा ठरलेला असे. पण नलूची हौस दांडगी. घरच्या नापीक आणि खडकाळ दुष्काळी जमिनीतही हे रोप तरारून वर यायचा प्रयत्न करत होतं. शाळेतल्या कुठल्याही स्पर्धा असोत नलू चोरून भाग घेत असे. प्रथम क्रमांक तर ठरलेलाच असे, पण कुठलंही बक्षीस नलूला घरी नाही नेता आलं. नलूची आई सुशीला ही एक अश्राप बाई होती. सतत भेदरलेल्या कोकरासारखी घरात वावरणारी, पण स्वतःच्या जीवाला सांभाळून असणारी. ती कधी त्या दोघा बाप लेकींच्या मध्ये पडली नाही. नलूची दोन लहान भावंड आईसारखीच भेदरलेली असत. नलू एकदा म्हणाली होती मितालीला, आमची सुशी गोष्टीतल्या त्या माकडीनीसारखी आहे, जी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पिल्लाला पायाखाली घेते. म्हणून नली तिला आई न म्हणता सुशी म्हणत असेल का? मितालीला खूप विचित्र वाटायचं हे सगळं. एकीकडे मुलांनी अव्वल व्हावं म्हणून जीवाचं रान करणारे पालक तिने पाहिले होते. इथे रेडीमेड अव्वल दर्जाचं पाल्य हातात असताना त्याचं महत्त्व न कळणारे दुर्दैवी पालक होते. दैव दुर्विलास म्हणतात तो हाच का? शाळेच्या रोजच्या वेगवेगळ्या घडामोडींनी वर्ष कधी संपलं कळलंही नाही. बोर्डाची परीक्षा संपल्यावर मिताली परत पुण्याला निघून आली. दहावीचा रिझल्ट लागला आणि अपेक्षेप्रमाणे नलू बोर्डात तर आलीच, शिवाय तीन विषयात पहिली आली. मितालीही खूप चांगल्या मार्कांनी पास झाली. नवीन कॉलेज, नवीन ॲक्टिव्हिटीज आणि नवीन मैत्रिणी यात मिताली रमली. त्या काळी म्हणजे साधारण वीस पंचवीस वर्षांपूर्वी फोन नव्हता. त्या दोघींचा एकमेकींशी पत्रव्यवहार चालू होता, पण काळाच्या ओघात पुढे तोही थांबला. आजी गेल्यावर मितालीचं पुढे आजोळी जाणंही कमी झालं आणि शिक्षणात रमलेल्या मितालीला एक दिवस एक धक्कादायक बातमी समजली. नलूने आत्महत्या केली. नली आणि आत्महत्या शक्यच नाही.
तिच्या ठाकूर घराण्याचा तिला किती अभिमान होता. मोडेन पण वाकणार नाही असा बाणा असलेली नली भाऊंना पण कधी दाद लागू दिली नाही तिनं. ती असं कसं करेल? पण तसं खरंच घडलं होतं. जे काही तिला समजलं त्याने ती सुन्न होऊन होऊन गेली. तिला कळलं की भाऊ नलीला दहावीनंतर शिकवायला तयार नव्हते आणि नली ऐकायला तयार नव्हती. शेवटी कॉलेजला न पाठवता मालेगावच्या एका शाळेत तिला त्यांनी ॲडमिशन घेऊन दिली आणि अठरा वर्षाची होईपर्यंत कसाबसा धीर धरला. खरं तर ते दहावीतच तिचं लग्न लावून देत होते, पण नलूने जमेल तितका केलेला विरोध आणि त्याहीपेक्षा कायद्याचा बडगा म्हणून ते गप्प बसले होते. अठरावं लागताच येईल त्या स्थळाला होकार देऊन त्यांनी तिचं लग्न लावून दिलं. नवरा तिच्यापेक्षा किमान दहा एक वर्षांनी मोठा होता. सासरी काय झालं? त्यांनीही तिचा तिथे छळ केला का? की तिचं शिक्षण बंद पडलं म्हणून ती खचली? नवराही भाऊसारखाच बुरसटलेल्या विचारांचा होता का? हे कोण विचारणार? जिथे जन्मदात्या पित्यालाच मुलगी नकोशी झालेली तिथं परक्यांचं काय? चार महिन्याचं मूल आत्याच्या पदरात टाकून नली कायमची निघून गेली. हे असं व्हायला नको होतं. नलू गेली यापेक्षा ज्या पद्धतीनं गेली तशी ती जायला नको होती. मितालीला खूप असहाय्य वाटलं त्या क्षणी. मृत्यू कोणाचाच बांधील नसतो. त्याला हवं तेव्हा हवं तिथे येता येतं. पण नलू असं हतबल होऊन तू त्याला बोलावलंस हे त्यालाही नसेल आवडलं गं.